होणारा हमला, आक्रमण, आपल्या जमिनीचं संरक्षण, आपल्या संस्कृतीचं संरक्षण करत आले, त्याचा आमचा इतिहास आहे आणि तो इतिहास थांबणार नाही. हे सर्व आदिवासी, तुम्ही सर्व पुढारी, आपल्याला आदिवासीचं संरक्षण करायचं आहे आणि ही लढाई लढायची आहे, एवढं तुम्हाला मी आवाहन करतो. घटनेची लढाई आहे, आरक्षणची लढाई आहे. मित्रांनो, त्या हैदराबाद गॅजेटियर मध्ये बंजारा धनगर समाजाची फक्त लोकसंख्या दिलेली आहे, पुरावा काही नाहीये, पण अफवा तयार करून खोटी माहिती देऊन हे आरक्षण मागतायत. आपण मागे आपल्याला माहिती आहे, दहा वर्ष धनगरची केस चालली. धनगर समाज हा भटक्या जमातीत आहे, त्यांनी पण आदिवासी आरक्षण मागितलं होतं. आपण त्या ठिकाणी कोर्टात लढलो होतो, तुम्ही सर्व होतात, आपली संस्था आदिवासी हक्क समिती होती, लढलो. हायकोर्ट सुप्रीम कोर्टात धनगर समाजाला आदिवासी दर्जा मिळाला नाही. मग धनगर समाज, बंजारा समाज, वंजारा समाज जे असतील हे भाऊबंद सर्व भटक्या जमातीवाले आहेत, त्यांना आरक्षण आहे, इकडे घुसायची काय गरज आहे? मित्रांनो, आपण सावध यासाठी व्हायला पाहिजे. आदिवासींच्या I S, collector मोठ्या मोठ्या जागा अजून रिकाम्या आहेत, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग मोठ्या मोठ्या ठिकाणी रिक्त जागा आहेत, अधिकाऱ्यांच्या जागा रिक्त आहेत, आदिवासी आमदार, खासदार, नगरसेवकची जागा रिक्त आहेत. आदिवासींचं सामाजिक, राजकीय, आर्थिक आरक्षण यांना पळवायचंय, प्रशासकीय आरक्षण पळवायचंय. आणि म्हणून ही आरक्षणची जी मागणी जे बंजारा समाज करतायत हे घटना बेकायदेशीर आहे. जे त्यांचे लोक मागणी करतायत त्यांना माझं आव्हान आहे, हा आदिवासी समाज गरीब जरूर असेल पण आमची संस्कृती, आमचा इतिहास आणि आमचे मानववंशशास्त्रीय पुरावे आमच्या सोबत आहेत, म्हणून आम्ही आदिवासी जमातीच्या यादीमध्ये आहोत. कोणता बी समाज महाराष्ट्रातला आजपर्यंत आदिवासींच्या नेत्यांनी, आदिवासी आमदार खासदारांची एकजूट आहे. महाराष्ट्रात एकोणीसशे पन्नासला जेव्हा यादी झाली त्यानंतर यादीमध्ये एक पण इतर समाज घुसला नाही, हा आमचा इतिहास आहे, घुसू दिला नाही. हे आदिवासी आमदार खासदारांची युनिटी आहे. त्यांचे पन्नास आमदार खासदार त्यांना पत्र देतील, त्याची काही व्हॅल्यू नाही. भारतीय घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिली, त्याच्यामध्ये जे समिती लिहिलं ते फायनल आहे. आदिवासी आमदारांची उद्या झिरवाळ साहेब मंत्री महोदय यांनी मिटिंग घेतलेली, ते पण आदिवासी आहेत आणि आमदार साहेब जाणार आहेत, मलाही निमंत्रण होतं, मी जाणार नाही, पण आमदार साहेब जाणार आहेत. जे पण आदिवासी आमदार आणि आपले नेते राज्यस्तरीय ठरवतील त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक जिल्हास्तरीय मोठा मोर्चा व्हायला पाहिजे. आपल्या जिल्ह्यामध्ये सात नोव्हेंबरला तो जिल्हास्तरीय मोर्चा सर्व मिळून ठरवलेला आहे, मी नाही ठरवलं. सात तारीख आहे, लक्षात ठेवा, सात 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 ऑक्टोबर सात ऑक्टोबरला नंदुरबारला कलेक्टर ऑफिसवर मोर्चा आहे, सर्वांनी यावं. पण आदिवासी आपलं जे आरक्षण आहे ते आपल्या हक्काचं आहे. कोणत्याही बोगस आदिवासी असेल, खोटारडा असेल, आणि कोणता ज्याचा संबंध नाही असा समाज जर आदिवासींची मागणी करत असेल त्यांना आरक्षण मिळणार नाही. फक्त आपण जागृत राहायला पाहिजे, जागा राहायला पाहिजे, आपली संस्कृती टिकवायला पाहिजे. संस्कृती हे आपला मध्यबिंदू आहे. संस्कृती नसेल, प्रथा परंपरा नसतील, आपली भाषा, आपले रीतिरिवाज, आपलं नैसर्गिक धार्मिक विधी परंपरा हे सर्व आपलं संरक्षण करावं लागेल. हे आपण लक्षात ठेवा. युवक लोकांनी नेतृत्व करा. आम्ही आमच्या आपल्या सोबत आहोत. आपलं आदिवासींचं आरक्षण रक्षण करण्यासाठी आम्ही लढायला तयार आहोत. कोर्टाची लढाई आम्ही लढू, चिंता करू नका. कोर्ट आमच्या बरोबर आहे. रस्त्यावरची लढाई सर्व एकत्र मिळून लढू. धन्यवाद.
धन्यवाद ॲडव्होकेट पद्माकर दादा. जेव्हा बंजारा समाजाची आदिवासीमध्ये घुसखोरी व्हायला लागली तेव्हापासून ॲडव्होकेट पद्माकर दादा हे प्रत्येक चॅनलला आपली समाजाची बाजू भक्कम मांडत आहे, त्यांचे आभार. यानंतर मी माननीय सुहासदादा नाईक यांना विनंती करतो, त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावं.